जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण लवकर उठलेलो आहे पाच वाजता आणि लवकर आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर एवढ्या लवकर उठलो आहे मी. आणि आता आज आपल्याला ही जी आपली गाडी आहे हिला सर्व्हिसिंगला टाकायचं आहे. ही गाडी बघू शकता, आपली पल्सर आहे. पल्सरला सर्व्हिसिंगला टाकायचं आहे आज आपल्याला. हिच्या कार्बोरेटरमध्ये ना पाणी गेलेलं आहे, त्यामुळे ते सगळं साफ करून सर्व्हिसिंग करून हिला व्यवस्थित ठेवायचे आहे. आणि त्याचबरोबर थोडीशी घाण झाली ना गाडी, घाण पण जास्त झाली, हिला बी साफ करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे अजून एक गाडी आहे आपली के टी एम. हिच्यामध्ये पण आज थोडं पेट्रोल टाकून हिला फिरवायचं आहे. हिला बी एक आठवडा झालं फिरवलं नाही, त्यात पेट्रोल संपलं होतं, मी परत टाकलंच नाही. हे एक म पंधरा दिवस झालं बसूनच मी चालवलीच नाही हिला. आणि त्याचबरोबर आपली डिस्कवर, हिच्यात पेट्रोल फुल असतं आपली टाकी, <laughs> हिच्यात लगेच संपत नाही. तर आता आपण चाललो आहे आता कामावरती. तर आपण गाडी घेऊन जाणार आहे ही आपली डिस्कवर. चला आता आपण डिस्कवर घेऊन कामावरती जाऊया आणि काम बिम सगळं आटपून येऊया. गाड्यांचं रिडिंग वगैरे घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आपल्याला थोडं काम आहे, आपल्याला बाहेर जायचं जायचं पिंपळनेरला, थोडंसं काम आहे, तिकडं जाऊन येऊया आणि मग vlog कंटिन्यू करूया. चला बाय बाय. मित्रांनो, आपण आलेलो आहे, आता चाललेलो आहे, थोडंसं बाहेर चाललो होतो. हे बघा रस्ता, मस्त हिरवीगार झाड आहेत, फक्त गावाकडे बाहेर वाटतात. आणि आपली गाडी जरा थांबलो होतो इथं, म्हणलं बघा गाडी जरा वायबल मारते का मारते ते समजा नाही. मला वाटतंय मी हवा तर पुढं भरली आहे, पुढं परत पुढं परत हवा कमी झाली, शंभर टक्के पंक्चर आहे. पुढचं चाक पंक्चर दिसतंय आपल्या गाडीचं. चला तर मित्रांनो, हे बघा आपण आलेलो अशा ठिकाणी आता मस्तपैकी जरा फोटोशूट करा म्हटलं. आणि गाडीची हवा अजून पण थोडीफार कमी होते, का होते माहीत नाही. पंक्चर तर नाही आहे, चेक केली मी, गाडीची कंडिशन ओके बाकी सगळी, पण मला वाटतं ज्यादा दिवस लावून होती त्यामुळे तो प्रॉब्लेम झालेला असेल. चला आता फोटो काढूया आणि इथून पुढे जाऊया. आणि तुम्हाला थंबनेलला फोटो ठेवतो, म्हणजे मस्तपैकी दिसेल पण कसा फोटो काढले काय.
मित्रांनो बघू शकता आजचा आपला दुपारचा म्हणजे पाच वाजताचा नाश्ता, जी की आपण भेळ केली. या भेळ खायला आज आपल्याला भेळ खाऊ वाटत होती. चुरमुरे थोडं कमी होतं पण आपण थोडं शेव जास्त टाकली, फरसाणा वगैरे, आणि त्यानंतर कांदा टोमॅटो मस्तपैकी टाकलेला आहे. आणि कोथिंबीर तर आपली घरची होती त्यामुळे काय टेन्शन नाही, भरपूर टाकली कोथिंबीर, मला जास्त आवडती. आता खाऊया मस्तपैकी, चला बघूया कशी. तर बसलोय मी मस्तपैकी, टेस्ट करूया कशी झाली. मी रोज काय ना काय करून खात असतो, तुम्ही खाता का नाही सांगा, कारण मी कोणाला ताप देत नाही, माझं मी बघतो आहे का नाही, चिरायचं खायचं मस्तपैकी करून निवांत राहायचं. मस्त झाली. लिंबू फक्त मी पिळलं नाही कारण मला डोकं दुखतं, त्यामुळे लिंबू टाकलं नाही मी. चटणी पण व्यवस्थित झाली. ह्याच्यामध्ये जर चिचूचं पाणी टाकलं असतं ना अजून भारी होईल. चिचूचं पाणी बी आहे माझ्याकडे, आता लक्षात आलं आहे. आपण ना ही पाणीपुरी केली होती त्यावर चिचूचं पाणी शिल्लक राहिलं आपलं. आता मी ते पाणी थोडं टाकतो मस्तपैकी. चला खाऊन घेतो मी, तोपर्यंत तुम्ही पण भेळ करा आणि टॅग करा मला मस्तपैकी फोटो बिटो सांगा. भेळ करून खात जावा, भेळ खाल्ल्यानं वजन पण वाढत नाही. आता आपण सध्या डायटिंगवर आहे, आपलं वजन जास्त वाढलेलं आहे, आपल्याला वजन कमी करायचं, त्यामुळं असं भेळ पेरू हे आणून ठेवलं मी म्हणजे खायला टेन्शन नाही. चला डायरेक्ट जेवणाला भेटू. जेवणाला आज आपल्याकडे बटाटा केला आहे, बटाट्याची भाजी दावतो मी तुम्हाला थोड्या वेळाने. हॅलो मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बाहेर मस्तपैकी फिरायला, बघू शकता. आता मी बसलोय निवांत, म्हटलं जरा बाहेर यावं म्हटलं. आपलं मिशन वजन कमी करणं चालू आहे, त्यामुळं एक सेकंड हां, मिशन वजन कमी <laughs> करायचं चालू आहे, त्यामुळं बाहेर आता आपण चालण्यासाठी आलेलो आहे. थोडा व्यायाम करायचा आता एक तास दोन तास, मग वरती जाऊन बसायचं, मग आपलं बाकीचं काय काम असेल ते करायचं. आणि आज काय ना, आज बटाट्याची भाजी आज नाही, पण तसं आपण आज मटण खाल्लेलं आहे, बोकडाचं मटण. ते मी दावलं नाही तुम्हाला, तर मी सकाळी खाल्लं होतं, बाहेर गेलतो मी, त्यामुळं बाहेर खाल्लेलं आहे. आणि वातावरण एक नंबर बाहेर झालं आहे, बघू शकता मागं खतरनाक म्हणजे वातावरण आहे. चला व्हिडिओ मला वाटतं इथंच एंड करावं, तर जेवण दाखवण्यात काय अर्थ नाही आता, कारण बटाट्याची भाजी आहे, तुमच्या घरी पण असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. रोज आपण daily vlog करायचं म्हणतो, पण काय करायचं आता काही समजत नाही आहे. पण बघूया हळूहळू आता काय ना काय दररोज काय ना काय काम निघत जाईल ते आपण दाखवत जाऊ. रानाचं असेल, शेतीत म्हणजे शेतीतलं असेल, दुकानाचं असेल किंवा आपल्या कामाचं असेल किंवा घरचं असेल, काय पण काम निघले आपण ते दाखवूया, अपडेट देत राहूया, जेणेकरून आपला daily vlog कंटिन्यू राहील. कारण की आताच आपण कुठं फिरायला जायचो नाही तोपर्यंत एक सवय होऊन जाईल. कारण की एक वर्ष झालं मी ब्लॉगिंग करत होतो, ती माझी सवय मोडून गेली. ते आता मला कसं तर होतं ते ब्लॉगिंग करायचं म्हटलं की कॅमेरा अँगल चुकतोय, नाही तर फंबल तर करतोय बोलताना, किंवा मी आता दुसरीकडेच बघतोय. हा, पहिलं कॅमेऱ्यामध्ये बघायचो, आता दुसरीकडेच बघतोय. सवय ती एक लागली, ती एक बदलून जाईल. त्याचबरोबर आपला गोप्रो खराब आहे, तो पण दुरुस्त करून आणायचा पुण्यावरनं, तो बी आणूया. आता छोटा कॅमेरा आपण शूट करतो डी जी आयचा. चला, लाईक शेअर सबस्क्राईब करा नसेल ज्यांनी ज्यांनी केलं. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.